हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर मी रुपाली शिंदे तुमचं माझ्या चॅनलवरती खूप सारं स्वागत करते. तर सकाळची गडबड तुम्हाला तर माहिती आहे किती गडबड असते. सकाळी लवकर उठा, पाणी भरा, नंतर मुलांचा आवरा, कपडे धुवा, भांडी घासा, म्हणजे यातच आपला दिवस निघून जातो. त्यात आपल्याकडे लहान मुलं असल्या म्हटल्यावरती तर बापरे, काय सांगताच सोय नाही. तर तसंच सकाळचे कपडे धुवायचे. तुम्हाला जसं की माहिती आहे, ह्यांच्या आत्या आलेल्या आहेत, पण त्या तिकडलं त्या घरी मुक्कामाला गेल्या होत्या. तर 2-3 दिवस झाले इकडंच होत्या, पण आज तिकडं पण जायला पाहिजे, तर त्याच्यामुळे त्या तिकडे गेल्या होत्या. त्या बोलल्या आजच्या दिवस मी मुक्कामाला तिकडे थांबते. तर इकडे मी कपडे सुकवायचं काम चाललेलं आहे आणि परत मला पुन्हा तोच त्रास व्हायला लागला. काय करू, काय सांगताच कळतच नाही नेमकं काय करू मी, कसं करू. तर त्याच्यामुळे त्रास तर होतोयच. म्हणजे तुम्हाला जसं की मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होती की मला सारख्या कोरड्या उलट्या होत आहेत.
काय?
तर बघ, परत सारखं तेच तेच तेच, कंटाळा आला. आणि मला असं आलं म्हटल्यावरती तर जास्त जेवलेलं असलं आणि त्यात अशा कोरड्या उलट्या आल्या ना, तर भयंकर त्रास होतो. कारण जेवलेलं सर्व बाहेर येतं कधी कधी, तर असंच होतं. आणि त्याच्यामुळे ना मी घरात एक गोळीच ठेवलेली आहे, ती बघा भेटती लेमनसारखी असते, ती चघळली ना जर पोटात मळमळ वगैरे होत असेल किंवा उलटीसारखं होत असेल, मी ती गोळी ना प्रिशा प्रांजलला पण देते. जर त्यांना पित्ताचा त्रास झाला असेल किंवा त्यांना पण जास्त म्हणजे उलटे आल्यासारखं होतं. प्रांजलला तर होतंच, त्यांना पण असं. प्रांजलला काय होतं सांगू का, तर सकाळ सकाळी म्हणजे हिरवी उलटी आल्यावर होतं, नुसतं पाणी पडतं किंवा फेस फेस आल्यावर होतं. मग त्याच्यामुळे मी काय करते, गोळी हमेशा सोबतच ठेवते, माझ्या पॉकेटमध्ये असतेच. आणि सारखं तो त्रास होतो, मला पण होतो आणि प्रिशाला पण कधी कधी दुखत असल्यानंतर तिला पण होतो. तर त्याच्यामुळे सारखी ती गोळी माझ्याकडे असतेच. आणि मला असा असा त्रास होतो की आता मी जेवली होती, नंतर मग मला असं थोड्या वेळ मग मी बसते, लगेच मी उठत नाही, असं कोरडी उलटी आल्यासारखं. आता ना ते चेकअप करावंच लागेल, काय होतं हे नेमकं मला काही सुचतच नाही. आणि प्रिशाला काय करून देते मी, ती मला काम करू देत नाही, मग मी काय करते. आणि मला मोबाईल पण देत नाही, अजिबात मला मोबाईल देत नाही. त्याच्यामुळे माझे व्हिडिओ पण तुम्हाला माहिती थोडंसं लेट येत आहेत. पोस्ट म्हणजे शूटिंगच काढून काढून देत नाही म्हटल्यानंतर मी कसं व्हिडिओ पोस्ट करू ना, बरोबर आहे का नाही?
पण कधी कधी देते. मग तिला काय करते, तिच्या आवडीचं वगैरे टीव्हीत लावून देते. मग ना मी टीव्हीत वायफाय याच्यासाठी बसवले की मुलींनी मोबाईल बघू नये, पण त्या मुली काय करतात, मोबाईल नाही, टीव्ही नाही बघत आणि मोबाईलच बघत बसतात, असं करतात. मग तिच्याकडं लाडीगोडी लावून त्याला मम्मी मोबाईल न देता तिला टीव्ही लावून दिला आज. आणि ती मस्तपैकी आपली टीव्ही बघत होती. आणि दरवाजा उघडल्यानंतर असं खेळायला पण येते, तिला मज्जा वाटते असं खेळायला यायला बाहेर, कारण दिवसभर घराच्या आतमध्येच असते. तिला बाहेर कधीतरी चक्कर मारायला कुणीतरी घेऊन जातं, नाही तर ती <laughs> खरं तर लहान मुलांना ना रोज बाहेर नेलं पाहिजे बरं का, एक तरी चक्कर झाली पाहिजे. पण काय करणार, कुणी जात नाही. ती मजली चढायचं उतरायचं सोपं नाही. आणि इथं माझा स्वभाव असा आहे, आपला वटा झाडता झाडता शेजारचा पण वटा झाडला पाहिजे. तर शेजारच्या वटा पण मी त्यांचा झाडते, कारण की मग ते पण कधी कधी म्हणजे कचरा वगैरे झाल्यावर त्या म्हणतात रुपाली इथं कचरा, रुपाली, मग त्या पण झाडतात. आणि जसं की 1 तारीख होती, मी अशी चप्पल आणली, माझी चप्पलच तुटली, तर ही चप्पल आणली. प्रांजल, मी चप्पल घेतली लगेच प्रांजल प्रिशा पण रुसल्या, मम्मांनी का चप्पल घेतली, मला पण पाहिजेल होती. आणि त्यांना पण असं वाटलं की जसं मम्माला घेतले तसं आम्हाला पण मम्माने नवीन चप्पल घ्यायला पाहिजे. आणि मग त्या काही चप्पल ब्लॅक कलरची घेतली, कारण ह्या टिकतात चप्पल. आणि मला ना असं हलकी चप्पल नाही आवडत, टिकाऊ आवडते. म्हणजे आपल्याला 4-5 महिने जरी गेले तरी पैसे वसूल झाले पाहिजे, अशी मी चप्पल घेते. नाहीतर मग मी चप्पल दणकटच घेते. पप्पा नाहीतर मी माहेरी गेल्या पप्पांच्या चॉईसची असते चप्पल, नाही तर इथं असल्यावर मी अशी घेत असते दणकट. मला अशा नाजूक चप्पल आवडत नाही, जेणेकरून लगेच नाही का महिनाभरात अशा लगेच खराब होऊन जातात. तर ते प्रिशाला प्रांजलला नाश्ता द्यायचा होता आणि प्रांजलला पाहिजे होता आज टिफिनला खिचडी भात. ती बोलली मम्मा आज मला खिचडी भात बनव, कारण की सर्व आणतात कधी कधी, नाही तर मी तिला
मम्मा दी चालेल.
हां, दीदी शाळेत गेली. आता इथं बघा, इथं मला बॅकग्राऊंड म्युझिक म्युझिक देते चला. आणि नंतर मला आज बँकेत पण जायचं होतं, कारण की आज मला भाडं भरायचं होतं. तर तुम्ही बघू शकते मी बसले पण माझं पोट बघू शकतो कसं दिसतंय. आणि माझी एवढी तब्येत पण नाही की मला एवढा वाथ्या वगैरे दिसते. बघा म्हणजे आता मला ना मस्त वाटतं सकाळ सकाळ बरं का, योगा करावा काय करावं, हे पोट पण कमी नाही होत आणि काहीच कमी नाही होते. एवढं भयंकर टेन्शन येते ना मला, आणि त्यात असं कोरड्या उलट्या, टेन्शन तर येणारच आहे. तर मला आज बँकेत जायचं होतं, घर भाडं भरायचं होतं. तर माझ्याकडे ही जबाबदारी दिली की तू हे सर्व काम कर म्हणून. नंतर मग जाता जाता प्रांजलला शाळेत सोडवलं, कारण प्रांजलला शाळेत सोडवायचं होतं. आणि आई घरी होत्या, प्रिशाकडे होत्या. त्यांना म्हटलं मी येते तोपर्यंत तुम्ही प्रिशाला घेऊन खाली या आणि मी इकडून भेटते, तुम्ही तिकडून भेटा, तर माझं दोन्ही काम होईल. कारण त्यांना पण लवकर आवरून त्या घरी जायचं होतं, तर त्याच्यामुळे.
चला, आत्ताच बँकेतून जाऊन आले. बँकेत भरपूर गर्दी होती आणि पैसे वगैरे भरले. लाईट बिल त्यांनी कालच भरलं, पण घरभाडं कारण 10,000 रुपयाला आता ना इकडं 200 रुपये चार्ज घेतात. म्हटलं कशाला, म्हटलं माझ्या अकाउंटवरतूनच पाठवत जाऊ म्हटलं, तेवढंच आपले 200 रुपये वाचतील. तर आता भरलं, आता संध्याकाळी त्यांचं भाडं ट्रान्सफर करावं लागेल. आता थकली, आता निवांत. प्रिशा मॅडम बघतायत TV मस्तपैकी निवांत. त्याला असलं आईस्क्रीम का आवडतं बघायला. लॉलीपॉप आणलं येताना. आहे का ना बा? इकडं अंधार थोडासा आबाळ आले टाईप झालं इकडं, कसं काय काय माहिती. तर चला बाय बाय. इथं किचनमध्ये तर अंधारच आहे. चला बाय बाय. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की सांगा. डावा डोळा उडतोय, डोळे उडवायचं म्हटलं मला भीतीच वाटली काहीतरी. <laughs> उजवा डोळा माझा भरपूर भयंकर आहे, मला भीती वाटते. उजवा डोळा जेव्हा उडला ना तेव्हा मला लय भीती वाटते, काहीतरी व्हायची हे असते, संकेत असते. आता डावा उडतोय, डावा उडलेला चांगला असतोय, पण माझ्यासाठी उजवा चांगला नाही अजिबात. काही काहींना डावा चांगला नसतो, काही काहींना उजवा चांगला नसतो. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.